त्या क्षणी निर्विकल्प नावाची समाधी लागते. टेंभे स्वामींची एवढी मोठी साधना होती, एवढे ग्रंथ लिहिल्यानंतर सुद्धा टेंभे स्वामींना निर्विकल्प समाधी लागत नव्हती. रात्रंदिवस बसतोय तरी समाधी लागेना. अखेर त्यांनी दत्त महाराजांसमोर टाहू फोडलं की महाराज, माझं नक्की काय चुकलं म्हणून माझी समाधी लागत नाही. दत्त महाराजांनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिला, अरे तुझ्याकडून एक चुकी झालेली आहे. याच देहात असताना पूर्वी एका घरात तू राहायचास, त्या मालकाचे 6 आणे देणं बाकी आहे, म्हणून तू एवढे प्रयत्न आणि एवढे ग्रंथ लिहून सुद्धा तुला समाधी लागत नाही. टेंबे स्वामी सकाळी उठले आणि काय केलं असेल हो, पहिली बस पकडली, मालकाच्या घरी गेले. मालक जिवंत नव्हता, त्याच्या मुलाच्या हातामध्ये 6 आणे दिले आणि तिथेच खाली मांडी घालून बसले आणि टेंबे स्वामींना निर्विकल्प समाधी प्राप्त झाली. आपली कर्म, आपल्याला वाटतं आपण बोलतो, वाटतं हे शब्द सहज निघून जातात. लक्षात ठेवा, मुखातून निघालेला प्रत्येक शब्द आपले कर्म बनत असतात.